पनाश अपार्टमेंटमधील एकच फ्लॅट दोघांना विकून साडे बत्तीस लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी पनाशचे बिल्डर अशोक थेपडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विजापूर रोड परिसरातील वादग्रस्त पनाश अपार्टमेंटमधील एकच फ्लॅट दोघांना विकून बत्तीस लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बिल्डर अमित थेपडे विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. चार महिन्यांच्या फरकानं हा फ्लॅट विकत घेणाऱ्याला ताबाही दिलेला नाही. याबाबत महेश पंचप्पा कापसे, वय चोपन्न, राहणार बुधवारपेठ, अक्कलकोट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमित थेपडे, राहणार पुणे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला. विजापूर रोड परिसरातील गॅलोर डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत पनाश लाईफस्टाईल होम्स या प्रकल्पातील ए एक बिल्डिंगमधील फ्लॅट क्रमांक बाराशे एक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी हार्दिक शहा यांना विकला. त्यानंतर चार महिन्यांच्या फरकानं तोच फ्लॅट बिल्डर थेपडे यानं पुन्हा महेश कापसे यांना विक्रीसाठी दाखवला. तो खरेदी करण्यासाठी कापसे यांनी तीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी थेपडेला आर टी जी एसद्वारे बत्तीस लाख पन्नास हजार रुपये दिले. तेव्हापासून कापसे यांना फ्लॅटचा ताबा मिळालेला नाही. फ्लॅट खरेदीत फसवणूक झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर कापसे यांनी पोलिसांकडे धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे अधिक तपास करतायत. पनाश अपार्टमेंटच्या बांधकाम परवान्यात अनियमितता झाल्याचं महापालिकेच्या चौकशी समितीला दिसून आलं. या अहवालात महापालिकेच्या अकरा अधिकाऱ्यांवरही त्याचा ठपका ठेवण्यात आला. त्यांना सर्वांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात येणार असल्याचं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नुकतंच सांगितलं. त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अशा पार्श्वभूमीवर फसवणुकीचा प्रकार घडला. पनाश अपार्टमेंटमध्ये फसवणूक प्रकरणी आतापर्यंत एकूण चार गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं बिल्डर थेपडेच्या अडचणीत वाढ झाली आहे.